कधीकधी आयुष्यात अशी वेळ येते जिथे आपण खूप मेहनत करतो, मनापासून प्रयत्न करतो, पण काहीच पुढे जात नाही. ही भावना नवीन नाही. अशीच एक गोष्ट आहे R. U. Darby नावाच्या माणसाची. कोलोरॅडो पर्वतात सोन्याची खाण सापडत असल्याच्या बातम्या येत होत्या. डार्बीनी कर्ज काढलं, साधनं घेतली आणि नवीन शहरात गेला, आयुष्य बदलण्याच्या आशेने. पहिल्या काही आठवड्यात त्याला सोनं मिळालं देखील. त्याला वाटलं, हे जमू शकतं. पण मग अचानक सोनं दिसेनासं झालं. दिवस गेले, आठवडे गेले, महिने गेले. खणणं चालू होतं, खर्च वाढत होता, पण परिणाम शून्य. थकवा, चिंता आणि कर्जाचं ओझं यांनी मिळून त्याला थांबवून टाकलं. एका दिवशी त्याने साधनं खाली ठेवली आणि स्वतःशीच म्हटलं, बहुतेक माझ्याकडून होत नाही. त्याने सर्व उपकरणं विकली आणि गावाकडे परत गेला. त्याला वाटलं निर्णय योग्य आहे, पण खरी कथा इथेच सुरू होते. ज्याने त्याच्याकडून साधनं विकत घेतली त्याने तज्ज्ञांना बोलवलं. त्यांनी मोजमाप केलं आणि सांगितलं की डार्बी जिथे थांबला त्याच ठिकाणापासून सोन्याची मुख्य शिरा फक्त तीन फूट पुढे आहे. तीन फूट. त्या नवीन माणसाने अजून थोडं खोदलं आणि त्याला सोन्याचा प्रचंड खजिना सापडला. डार्बीला नंतर हे समजलं, तो सोनं हरवल्यामुळे नाही, तर तीन फूट आधी थांबल्यामुळे हारला होता. तो म्हणाला, मी हरलो सोन्यामुळे नाही, मी थांबलो म्हणून हरलो. तीन फूट पुढे गेलो असतो तर आयुष्य बदललं असतं. त्या दिवसानंतर त्याने ठरवलं, मी पुन्हा कधीच तीन फूट आधी थांबणार नाही. तो इन्शुरन्स विकायला लागला. नकार मिळाले, दारं बंद झाली, पण त्याने हार मानली नाही. तो स्वतःला रोज सांगायचा की कदाचित पुढचंच दार माझं सोनं असेल. शेवटी तो अमेरिकेतला सर्वात यशस्वी इन्शुरन्स सेल्समॅन बनला. कधीकधी आपण थांबतो तेव्हा यश आपल्या फक्त काही पावलांवर असतं आणि आपल्याला ते कळतही नाही. कदाचित तुझंही सोनं फक्त तीन फूट पुढे असेल.